नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. राज्यातील लाडकी बहिणींसाठी मोठी अपडेट आलेली आहे. पुन्हा या ठिकाणी एक नवीन वेबसाईट जे आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेले. या वेबसाईटवर तीन मंत्र्यांचा या ठिकाणी फोटो लावण्यात आलेले. यामध्ये बघितलं तर एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री, श्री देवेंद्र फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री, श्री अजितदादा जे पवार आहेत ते माननीय उपमुख्यमंत्री. आणि यामध्ये बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित ही नवीन वेबसाईट आहे. या योजनेअंतर्गत आता तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती आता तुम्हाला जे आहेत या वेबसाईटवर मिळणार आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गतची यादी असेल ती सुद्धा तुम्हाला याच वेबसाईटवर पाहता येणार आहे. आता लाडकी बहीण योजनेसंबंधीची तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस बघायचं असेल, तुम्हाला पैसे मिळणार की नाही याबाबत तुम्हाला संपूर्ण डाटा जे आहेत याच वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता या वेबसाईटवर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन नंबर टाकून जे आहे तुमचं संपूर्ण डिटेल माहिती या ठिकाणी मिळू शकता. पैसे कधी जमा झाले, कोणत्या तारखेला जमा झाले, बँकेमध्ये कधी गेले, बँकेमध्ये कधी जमा झाले या बाबीसुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तो सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर माहीत करून घेऊ शकता. लॉग इन करून संपूर्ण डिटेल माहिती घेऊ शकता. सध्या या वेबसाईटची टेस्टिंग सुरू आहे. टेस्टिंग कंप्लीट झाल्यानंतर मात्र सर्व जे महिला लाभार्थी आहेत त्यांना या योजनेअंतर्गतची संपूर्ण माहिती घेता येईल. अप्रुव्हल फॉर्म आहे की नाही, तुम्हाला या पुढील हप्ते मिळणार की नाही, संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला याच वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ही वेबसाईटची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर सुद्धा देण्यात आलेली आहे. फक्त तुम्हाला जे तुमचा आधार नंबर आहे तो त्याला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तरी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण डिटेल पाहता येणार आहे. तुम्हाला पैसे मिळणार की नाही याही बाबी तुम्हाला या ठिकाणी पाहता मिळणार आहे. कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले ते सुद्धा पाहता येणार आहे. या वेबसाईटची सध्या टेस्टिंग सुरू आहे. आजपासून या वेबसाईटची टेस्टिंग सुरू झालेली आहे. येत्या 2 दिवसामध्ये ही वेबसाईट तुम्हाला जे आहे पब्लिश होईल आणि सर्व लाभार्थी जे महिला आहेत, जवळपास 2 कोटी 40 लाख महिला आहेत, त्यांना संपूर्ण डाटा त्यांचा जे आहे या वेबसाईटवर पाहता येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. या वेबसाईटची लिंक टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले, त्यावर जाऊन तुम्ही या वेबसाईटची माहिती बघू शकता. धन्यवाद.